सांगली, मिरज आणि कुपशहर परिसरात घरफोडी चोरीचे गुन्हे मोठ्या प्रमाणात घडत असल्याने माननीय वरिष्ठ अधिकारी यांनी घटनास्थळी भेट देऊन वेळोवेळी पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा घरफोडीचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व स्टाफ यांचे एक पथक तयार करून घरफोडी चोरीचे गुन्हे करणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या पथकातील police head constable Sanket Magdum, Isan Mulla, police ठाण्याकडील शशिकांत जाधव यांना त्यांच्या बातमीदाराकडून माहिती मिळाली. इसम जितेंद्र उर्फ जिजा पवार, तापल काळे असे दोघेजण मिरज ग्रामीण, मिरज शहर पोलीस ठाणे हद्दीत घरफोडी करून चोरी केलेले सोने चांदीचे दागिने, चोरी केलेली मोटरसायकल घेऊन विक्री करण्यासाठी तासगाव फाटा, मालगाव रोड, मिरज येथे येणार आहे. बातमीप्रमाणे तासगाव फाटा मालगाव रोडवर चौकामध्ये सापळा लावून थांबले असता दोन इसम एका विना नंबर प्लेटच्या मोटरसायकलीवरून येऊन तासगाव फाटा ते मालगावकडे जाणाऱ्या रोडने हॉटेल साईपूर्वा भोजनालयाच्या दक्षिणेस थोड्या अंतरावर जाऊन थांबले. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने पोलीस निरीक्षक नितीन सावंत पथकाने सदर इसमास पळून जाण्याची संधी न देता त्यास ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नावगाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव जितेंद्र उर्फ जिजा महिमान काळे, वय तीस वर्ष, राहणार स्मशानभूमी सावळी, तालुका मिरज, जिल्हा बंगाली, तापल उर्फ लेग्या त्रिशा काळे, वीस वर्ष, राहणार शेखरवाडी फाटा, ऐतवडे बुद्रुक, तालुका वाळवा, जिल्हा सांगली असे असल्याचे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातील विना नंबर प्लेट मोटरसायकलला अडकवलेल्या पिशवीत वरील वर्णनाचा मुद्देमाल मिळून आला. त्याच्याकडे मिळालेल्या सोन्या चांदीच्या दागिन्यांबाबत विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता जितेंद्र जिजा याने सांगितले की साथीदार रावल के लेंग्या त्रिशा काळे, बारूद अजित पवार, बाजीगर वर्धन याचे टाकळी येथील एका मंदिराजवळील बेडग घराजवळ एका घरात, शिवाजी स्टेडियमजवळील चोरीत, कुपवाड येथील मंदिराजवळ घरात, भोसे येथील यल्लमा मंदिरात, जैन मंदिर टाकळी येथील घराजवळील मोटरसायकल चोरी अशी वेळोवेळी ठिकठिकाणी बंद घरात घरफोडी करून चोरीमध्ये मिळालेले सोन्या चांदीचे दागिने विक्री करण्याकरता आले असून त्याच्याकडे असलेली गाडी ही त्यांनी दोन आठवड्यापूर्वी जैन मंदिर टाकळी येथून चोरी केली असल्याची कबुली दिली. सदरबाबत मिरज ग्रामीण, मिरज शहर, एम I D C Kupwad, Sangli ग्रामीण, विश्रामबाग पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे घरफोडी चोरी, मोटरसायकल चोरीचे गुन्हे असल्याची खात्री झाली. लागलीच त्याच्या कब्जात मिळालेल्या सोन्या चांदीचे दागिने, मोबाईल, चोरीची मोटरसायकल पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी पंचांसमक्ष जज केले. जितेंद्र उर्फ जिल्हा महिमान काळे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून तासगाव पोलीस ठाण्याकडील दोन गुन्ह्यांमध्ये पाहिजे असलेला आरोपी आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस ठाणे करत आहे.